आज आपण बटाट्याची भाजी बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य पुढीलप्रमाणे: बटाटे कट करून घेतलेला आहे, कांदा कट करून घेतलेला आहे, टोमॅटो कट करून घेतलेला आहे, कढीपत्ता, कोथिंबीर, अद्रक लसूणची पेस्ट, जिरे, मोहरी, हळद, मीठ, काळा मसाला आणि गरम मसाला. त्यासाठी आता आपण भाजी बनवण्यासाठी गॅसवर कढई ठेवत आहोत. कढई तापल्यानंतर आपण आता एक दोन चमचे तेल ओतत आहोत त्यामध्ये. तेल आता तापत आलेले आहे, त्यामुळे आपण जिरे, मोहरी, कढीपत्ता ते आता तळल्यानंतर आलं लसणाची पेस्ट ते आपल्याला ब्राऊन कलर होण्यापर्यंत तळायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण कट केलेला कांदा टाकायचा आहे, तोही आपल्याला ब्राऊन कलरमध्ये तळून घ्यायचा आहे. तो आता तळत आलेला आहे, त्यामुळे आपण आता त्यात टोमॅटो टाकून घेऊयात. यामध्ये आता आपण थोडासा अर्धा चमचा मीठ टाकतो, कारण ही ट्रिक म्हणू शकतो आपण, कारण की टोमॅटो लवकर तळला जातो आणि भाजीला तेल सुटतो. आता त्यात आपण हळद, काळा मसाला, गरम मसाला टाकून घेतोय, धने पावडर. आता आपण यात तीन वाट्या पाणी ओततोय. आता आपण त्यात चवीनुसार मीठ टाकतोय. पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामुळे आता त्यात अर्धा वाटी शेंगाचं कूट टाकून घेतोय. कारळ्याची चटणी टाकून घेतोय आपण. त्याला छान एक उकळी येऊ द्यायची. नंतर त्यामध्ये बटाटे पण कट केलेले टाकून घ्यायचे. तर बारीक गॅसवरती याला एक उकळी येऊन घ्यायची. तर असं मस्तपैकी आपलं थोडंसं राहिलेलं कुठे नंतर मी टाकून दिलेलं आहे.
तर यामध्ये कोथिंबीर टाकून भाजी सर्व करायची आहे आपल्याला आता. अशी मस्तपैकी भाजी झालेली आहे आपली तयार.